मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
असताना रस्त्यावरती जागोजागी असे चिन्ह आपल्याला दिसतील, सिम्बॉल आहेत. मित्रांनो, आपल्याला नॉलेजसाठी सांगतो, हे गोलमध्ये जे केलेले आहेत ना, हे चिन्ह जे आहे ते रूल्स फॉलो केलेच पाहिजे, म्हणजे पोलीस याच्यावरती कारवाई करणारच आणि दंड सुद्धा या ठिकाणी भरावा लागेल. आणि इकडे जे आहेत हे त्रिकोणी आकाराचे, हे हे जे साईन्स आहेत ते तुम्हाला वॉर्निंग साईन आहेत, ते पाळलेच पाहिजे, परंतु त्याच्या विरुद्ध दंडाची कारवाई होणार नाही. परंतु हे गोलमध्ये जे आहेत ते पोलीस त्याच्या विरुद्ध कारवाई करू शकतात, म्हणजे कारवाई होणारच त्याच्यामध्ये. हे तर त्याच्यामध्ये पहिला आहे, ह्या जो गोल दिलेला आहे तो स्टॉप आहे. रस्त्याच्या डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला असा जर मार्ग असेल तर त्या ठिकाणी गाडी थांबवायची आहे, पुढे जायचं नाही. हे नो एंट्रीचा बोर्ड आहे. नो एंट्री, नो एंट्री मध्ये कसं आहे, एका ठिकाणी जर आपल्याला वाह-, वाहतूक जाण्यासाठी एंट्री नसेल तर असाच बोर्ड तुम्हाला दिसेल, आणि असं जर तुम्ही उल्लंघन करत असाल तर तो रहदारीच्या विरुद्ध असेल आणि नो एंट्री वरती आपली कारवाई होऊ, होऊ शकते. गिव्ह वे, त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त सिंगल वे मध्ये जाण्याचा तुम्हाला अलाउड आहे, सिंगलच जाऊ शकता. वन वे ट्रॅफिक तुम्हाला फक्त येण्यासाठी हा मार्ग आहे, जाण्यासाठी नाही, तर चिन्ह आहे. आणि हा सिग्नल या, या साईनचा अर्थ असा आहे की तुम्ही समोर बिलकुल जायचं नाहीये, त्या ठिकाणी स्टॉप करायचा आहे. आणि या सिग्नलचा गोलमध्ये दोन्ही ठिकाणी यायचंही नाही, जायचं नाही, तुम्हाला पूर्ण रहदारी बंद आहे. या ठिकाणी काही मोठे मोठे रस्ते आहेत, जसे की अटल सेतू आहे, त्याच्यावरती टू व्हीलरला अलाउड नाही. तर अशी, अशी जर सिम्बॉल असेल तर त्या ठिकाणी समजा असं मध्ये काट मारलं असेल तर ते टू व्हीलरला पण बंदी आहे आणि फोर व्हीलरला पण बंदी आहे. स्पेशली टू व्हीलरसाठी बंदी आहे, सायकलसाठी बंदी आहे, पेडेस्ट्रियनसाठी बंदी आहे. काही रस्ते असे आहेत जे नाजूक असतात, त्या ठिकाणी जड वाहतूक करता येणार नाही, म्हणून ही वाहन बंद आहे, जड वाहतूक वाहन बंद आहे. आणि असं जर कोणी उल्लंघन करत असेल त्याच्या विरुद्ध कारवाई होऊ शकते. पर्टिक्युलर टाइमच्या विरुद्ध जर ते जात असतील तर त्याच्या विरुद्ध ही कारवाई होते. नो लेफ्ट टर्न हे सोपं आहे, डाव्या बाजूला वळण्यापासून बंद आहे आणि असं जर कोणी केलं तर त्याच्यावर कारवाई होऊ शकते. तसेच हे उजव्या टर्नसाठी आहे, नो नो टर्नसाठी आहे. ओव्हरटेक, काही ओव्हर स्पीड करतात, ओव्हरटेक करतात, ज्या ठिकाणी करणं अलाउड नाही तिथं अलाउड नसेल तर ते नो ओव्हरटेकिंगचा असा साईन बोर्ड त्या ठिकाणी असते. नागरिकांना अपेक्षित आहे, गाडी चालवत असताना रोडच्या डाव्या उजव्या बाजूला ज्या काही साईन बोर्ड लावलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी कलमा आणि कायदा नसतो, काही इशाऱ्यावरती काही बोर्डवरती हे कामकाज चालतं वाहतुकीचं, त्याच्यासाठी हे सगळे बोर्ड आहेत. ही लिमिट आहे, चाळीसची लिमिट तिथे लिहिलेली असते, पन्नासची आहे, ऐंशीची आहे. सतरा टन, सतरा टनचं त्यावेळेस ते वाहन त्या ठिकाणी चाललं पाहिजे, त्याची लेंथ दहा मीटर चालली पाहिजे, अशा प्रकारची साईन आहे.
साडेतीन मीटरची हाईट आहे, त्याचा हा साईन आहे. आणि हे अत्यंत महत्वाचं आहे. मुंबईसारख्या ठिकाणी रहदारी असते आणि त्या ठिकाणी आपण रहदारीच्या ठिकाणी जर आपण असुरक्षितरित्या वाहन थांबवत असाल आणि त्याच्यामुळे जर ट्रॅफिकला अडथळा, रहदारीला अडथळा निर्माण होत असेल तर त्याच्या विरोधात अशा प्रकारचे साईन असतात. उदाहरणार्थ समजा शाळा असेल, मंदिर असेल, मॉल असेल, अशा ठिकाणी खास करून असे चिन्ह असतात ज्या ठिकाणी प्रतिबंधित आहेत पार्किंग होण्यासाठी, आणि हे चिन्ह असताना सुद्धा आपण त्या ठिकाणी पार्किंग केली तर ह्या मॅन्डेटरी साईन बोर्ड आहेत. म्हणजे ज्या ह्या जर आपण तोडल्या तर आपल्या विरुद्ध दंडाची कारवाई होणारच आहे. आणि त्या फक्त वॉर्निंग आहे की तुम्ही असं करावं लागेल. आता त्या ठिकाणी त्यांनी राईट दिलेला आहे, राईट घ्या घ्यायलाच हवा ना. राईट जर आपण नाही घेतलं तर आपण दुसरीकडे जाणार, त्यामुळे ते वॉर्निंग आहेत, त्याच्या विरुद्ध आपली दंडाची कारवाई होणार नाही. पण ह्या गोलमध्ये ज्या दिलेल्या आहेत त्या त्याच्या विरुद्धात आपली नक्की शंभर टक्के दंडाची कारवाई होईल, म्हणून हे अत्यंत महत्वाचं आहे. आता हे जर याच्यामध्ये साईन दिले नो प्रोहिबिटेड हॉर्न, शाळा असेल, मंदिर असेल, ज्या ठिकाणी डिस्टर्बन्स निर्माण होऊ शकतो त्या ठिकाणी जर असं तुम्ही केलं, हे घोडागाडी घोडागाडी अलाउड नाही आहे, लेफ्ट टर्न घेणं अलाउड नाही, राईट सॉरी घेणं अलाउड आहे या ठिकाणी, बंद नाही, या ठिकाणी राईट घ्यायला अलाउड आहे, घ्यायलाच हवं. आता पुढे जाऊन राऊंड असा हे चक्र आहे, त्या ठिकाणी तुम्हाला युटर्न घेऊ शकता. हे तुमचे सिग्नल ट्रॅफिक आहेत, वरती लाल मी म्हणल्याप्रमाणे मध्ये पिवळा आहे, खाली ग्रीन आहे. लाल मध्ये आपण थांबलंच पाहिजे, पिवळ्यामध्ये आपल्याला थांबायचं आहे परंतु थांबण्याचा हे साईन मार्क आहे, थांबलंच पाहिजे. आणि हा ग्रीन मार्क आहे तर आपण रहदारी चालू करू शकता, ट्रॅफिक मध्ये आपली गाडी पुढे घेऊन चालू शकता. या ठिकाणी रेल्वेचा जो बोर्ड आहे त्या ठिकाणी रेल्वेचं फाटक आहे असं दर्शवतो. हे इंजिनचं क्रॉसिंग आहे, क्रॉसिंग आपण करणार नाही असं या ठिकाणी देतं. आणि हे अनवेटेड रोड आहे, तुमचा हा रस्ता चढ उताराचा चढ उताराचा आहे असं, आणि हा नॅरो रोड असा एक रस्ता चालत असताना पुढे मोठा रोड येणार आहे, त्याची ती साईन बोर्ड आहे. या ट्रॅफिक लाईट्स आहेत, सप्लाय स्लिपरी रोड, काही काही रोड असे असतात की तिथं चिखल साचलेला असतो, पाणी साचले असते, बहुतांश करून उन्हाळा पावसाळ्यामध्ये या असे रोड निर्माण होतात, म्हणून तिथे अशी साईन बोर्ड दिली असते की तुम्ही वाहतूक आपली कमी करा, संत गतीने करा, वेग कमी करा. राऊंड अबाउट त्या ठिकाणी पुढे गेल्यानंतर आपल्याला गोल असं मिळणार आहे असं आहे. वाय आकाराचा रोड जिथे इकडे पण जाऊ शकता, इकडे पण जाऊ शकता, ते पहिलं सुरुवातीला आपल्याला देतात. इथे दोन वेनी ट्रॅफिक आपलं तिकडून पण येऊ शकतो, इकडे इकडे पण येऊ शकतो. हे वॉर्निंग साईन आहेत. Left left side band, right side band. आता एक छोटा मोठा रस्ता आहे, पुढे छोटा होणार आहे, अशा पद्धतीचा आहे. राईट साईडला काही रस्ता जाणार आहे, लेफ्ट साईडला काही रस्ता जाणार आहे, त्याचेही साईन बोर्ड्स आहेत. या ठिकाणी स्टेप डिसेंट म्हणजे जिथं उतार आहे अशा ठिकाणी आपली गाडी आहे तर आपला वेग कमी करायला हवा अपेक्षित आहे. त्या ठिकाणी वेग चढ चढ आहे तर स्टेप असेंट त्याच्यामध्ये गाडीला वेग सुद्धा कमी केला पाहिजे. पुढे तसा रस्ता येणार आहे, असे लेन मर्ज होणार आहे, पुढे आपले दोन रस्ते परत एक होणार आहेत, अशा प्रकारची साईन आहे.
शार्प वर्गेस म्हणजे तिथं खड्डे वगैरे आहेत. पुढे रिव्हर आहे, नदी आहे, तर त्या, त्या- त्यासाठी तुम्ही गाडी व्यवस्थित चालवा असं त्याचं साईन बोर्ड आहे. स्कूल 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 क्रॉसिंग आहे, सोपं आहे. ज्या ठिकाणी स्कूल आहे तिथे त्या ठिकाणी क्रॉसिंग करताना असं साईन बोर्ड आहे की चालकांनी त्या ठिकाणी खबरदारी घेतली पाहिजे. लहान मुलं असतात शाळेचे, तर ती सुद्धा. हे फिलिंग रॉक्स, आता समजा खंडाळ्याच्या घाटामध्ये म्हणा किंवा क- आपण कात्रजला जातो, क- कर्जतला जातो, तर त्या ठिकाणी मोठे मोठे अं, डोंगर असतात, त्या डोंगरावरून दगड खाली पडत असतात आणि त्याच्या त्या ठिकाणी आपली गाडी सुद्धा वेग कमी केला पाहिजे आणि सावधगिरीपणाने आपली गाडी चालवली पाहिजे. अशा पद्धतीची ही साईन बोर्ड आहे. आणि हा बोर्ड जो आहे त्या ठिकाणी आपलं रोडचे काम चालू आहे अशा प्रकारची साईन आहे. पुढे सायकल क्रॉसिंग आहे असं आहे. आणि ते काही काही जंगलाचे काही रस्ते असतात, त्या ठिकाणी ॲनिमल गावातून जाणारे, त्यासाठी ॲनिमल पण गाडीच्या समोर येऊ शकतात, त्याचे त्यासाठी वाहनांनी आपला वेग कमी केला पाहिजे. पुढे ब्रिज आहे, अशा प्रकारची साईन आहे.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.